आईला कवाच्या धरून सुनाला भाकर सांगितले बा. आईला काय करते घरात का पाय मोजीत जातीन पाय मोजीत येती ते आईचं वांगाळ. मग आता काय मला डोकं चाललं ना बा. आईला या पोऱ्याने काय आणलं? अरे किती वेळ होत आला तिला भाकरीची सांगितलं मग अजून यायना बा. आई काय कळा ना दिसना पण तिच्या आईला. म्हणून
आणलं हो मामांजी, आणलं ना.
आली रे
मग
म्हणजे एक छटक भर आला अशी पाय मोजीत येत होती का काय?
भाजी गरम करत होती मी.
भाजी गरम करायला एवढा वेळ?
मग
मामाला काय गरम तोंडात कोंबायचंय काय डायरेक्ट पार एकदमच?
तुम्हीच तर सांगितलं गरम करून आण म्हणून.
अरे गरम करून आण म्हणजे मी काय म्हणलो, थोडीशी उलटी पालटी आलटी पलटी करायची आणि तू गरम करून म्हणजे फार उकळसर गरम करीत होती काय घरात?
आता आणलं ना, खा मग आता.
हा आणलं ना. काय काय आणलंय मला काय तेच सांगितलं नाही.
बटाट्याची भाजी आणि पोळ्या. कोरडी बटाट्याची भाजी बनवली आहे आणि पोळ्या आणल्या.
कोरडं
मग
मी काय नोकरी बिकरी करतो काय कुठं मी आता ही कोरड्या आणि मापोड भरायची त्याच्यात काय कांजी कुंजी पाहिजे का नको मला काय?
कांजी काय राहता आता?
कांजी म्हणजे रसा, भाजीचा रसा पाताळ.
कांजी कुंजी काय केलं नाही, आता जे आहे ते खाऊन घ्या.
आईला मला एखादी आडबंग सूनच पाहिजे होती. ही काय शहरातलं घेऊन आलाय तो न धड त्याला मा कळाना आणि मला ना त्याचं कळाना, अशी गत झाली आमची. हा काय ताटबीट तर काय आणलंच नसेल मला माहिती, तुला सवयची ती.
आता एवढे टिफिन आहे ना.
हा तू जशी आली ना घरात तशी इसरबोळीची तू, प्रत्येक गोष्ट इसरती. त्याच्यात आता मीठ टाकेले का नाही टाकेले का इकडं तू बाटी भाजी टाकून दिली आणि तिकडं टीव्ही का लक्ष येतो आवलं.
नाही नाही,
टीव्ही पाहत बसली असेल, सुंदरी आली घरात का सुंदरा आला घरात काय असेल त्याला. आता वाढ ना मला पटकन.
सुंदरा आता वाढलं ना खाना. आता
असं कसं खाऊ? जरा चपाती भाजी टाक, एक चपाती हातात दे. इकडं कुठं आता बसू दे एवढं मुष्ट माष्ट करीत मी.
चपातीवर भाजी टाकू?
हा दे, मी आता घेतो हाताची चतकूर खाऊन जाऊ दे.
अशी कशी भाजी चपातीवर टाकू?
घे थोडीशी. आता काय करते आता मला एक तर काम इतके पडले, तू पाय राहिली ना किती काम येड्यासारखे काम आहे, तोटा आहे का आपला? हा का तो नवरी आणि भटकतोय इकडं जॉब पाहत तिकडं जॉब पाहत, का तू जॉबच पाहत हिंडायचा आता दिवसभर? आता जॉब पाहतोय का काय नाक्यावर बसवतोय, चौफल्यावर बसवतोय का बॉम्बा मारीत हिंडतोय कुठं?
आता कशाला नाक्यावर आणि चौफुल्यावर बसतील ते.
त्याचा काय भरोसा? तो लहानपणापासून मी जन्म दिलाय त्याला, आलं का लक्षात?
घ्या.
त्याला जन्म मी दिलाय, मला माहिती मा पोऱ्या कसा आहे काय आहे, मी त्याला चांगला ओळखितोय, आलं का लक्षात? तुला काय सांगून गेलाय सकाळी? मी जॉब पाहायला चाललो, जॉब पाहायला चाललो असं.
जॉबला बघायला गेलेले ते, नाक्यावर बसायला नाही गेलेले.
आता तुला संध्याकाळी कळल घरी आल्यावर तो जॉब पाहायला गेलाय का नाक्यावर पाहायला गेलाय का कुठं बसायला गेलाय. त्याला मुलूकभर शेती करायचा कटाळा आहे त्याला.
नाहीच आवडत त्यांना शेती करायला.
त्याला तू वरून अशी जर त्याला म्हणली, हा त्याला जर तू अशी म्हणली तू शेती करू नको म्हणल्यावर तो करील का मग?
जे जमल तेच करतील ना ते. खाऊन घ्या तुम्ही आता.
हा मग मी घेतो खाऊन.
अरे अरे अरे, मीठ तरी आहे का त्याच्यात काही? हा,
टाकलं होतं ना मी.
काहीच मीठ नाही त्याच्यात.
काहीच नाहीये.
काहीच म्हणजे काहीच मीठच नाही टाकेल त्याच्यात.
खाऊन घ्या आता जशी तशी.
तुम्हाला काय सासऱ्याचं आवरायचंय काय असा विचार करू राहिले काय तुम्ही? हं? टाक थोडंसं मीठ टाक. बाबा बाबा, चिखडा किती केली, मिरची किती टाकली? हा का मग डबा तर नाही ना वाचला मसाला त्याच्यात तो? म्हणजे झालं आता तू मॉडेल तर मॉडेल, भाकरही मॉडेल करायला लागली.
तुमचाच मुलगा तेवढी तिखट भाजी खातो, मी कोणाला हौस नाही तुम्हाला तिखट भाजी.
अरे पण मग तू फक्त त्याचा नको विचार करू, माझा विचार कर ना. का त्याचाच विचार करू राहिली फक्त? हा
तिखट भाजी कोणी पण खाऊन घेतं, त्यात काय.
काय भाऊ मला काहीच
पोळी जास्त घ्या, भाजी एवढी एवढीशी घ्या.
बाबा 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 बाबा, मधून मधून बटाटे शिजेल नाही, काहीच म्हणजे काहीच देणार नाही. स्वयंपाक देणार करता येईना, कपडा लाता देणार करता येईना, कोणत्याच कामाला तुम्हाला गोडी नाही राहिली.
एक काम करा, शेती कामाला जेव्हा येता ना त्यांच्यापैकी एखादी कामवाली बाई ठेवून घ्या भाज्या पोळ्या बनवायला.
हा, आणि तू काय का, आणि तू काय करते, गादीवर बसते का?
मग मी काय याच्यासाठी आली का?
मग कासाठी आली तू?
कासाठी आली म्हणजे?
तू म्हणते याच्यासाठी आली का? मग आली का आली इकडं?
तुमच्या मुलाला विचारा बरं एकदा, मला याच्यासाठी आणलंय का तुम्ही?
तू सांग ना कासाठी आली, स्वयंपाक करायला नाही आली का तू?
नाही.
मग काल आली मग ते तर सांगू शकते ना मला.
खायला आली म्हणजे?
तू म्हणते मी स्वयंपाक याच्यासाठी आली त्याच्यासाठी आली कासाठी बा असं
खा तुम्ही पटापटा खा, चला आवरा, मला घरात काम आवरायचे.
काही सांगितलं का त्यांनी केव्हा येणार आहे? काही
संध्याकाळी बोलले ते, संध्याकाळ होईल म्हणे.
किती वाजता काही टायमिंग टेबल सांगितलं का?
नाही, अंदाजा नाही कधी येतील, काय संबंध सांगितलं नाही.
म्हणजे त्यांनी टाईमही सांगितलं नाही तुला केव्हा येणार आहे काय येणार आहे?
नाही नाही सांगितलं त्यांना.
कुठं जायला मुलखात तर नाही ना गेला कुठं एवढा?
कशाला मुलकात जातील आता ते, जॉबला शहरातच जातील ना.
हा मग तुम्ही म्हणजे टाईम लागणार आहे, टाईम सांगितला नाही.
मग आता त्यांना काय माहिती किती वाजता त्यांचं हे संपेल इंटरव्ह्यू.
हां, इंटरव्ह्यू
हा मग
नाही नाही, इंटरव्ह्यू संपल हे त्यांची आहे, तुला काय माहिती?
मग मला नाही माहिती, त्यांना नाही माहिती, कोणालाच नाही माहिती.
नाही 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 नाही, तू काय म्हटली आता त्यांची इंटरव्ह्यू कधी संपणार ही मला माहिती नाही. त्यांनी तर सांगितलं असेल ना तास दीड तासाची इंटरव्ह्यू आहे का 2 तासाची आहे?
इंटरव्ह्यूला टाइम नसतो. आता 4-5 ठिकाणी गेले ते, एका ठिकाणी थोडी गेले, त्यांना लवकर जमेल तर यायला. येतील ना ते जॉब बघून. तुम्हाला काय करायचंय, तुम्ही जेवण करा ना.
म्हणजे इकडून
ते कधी बी येऊ मग, ते कधी बी येऊ मग.
मला काय करायचं म्हणजे?
मला काय करायचं म्हणजे कशी अशी कशी बोलून राहिली तू?
म्हणजे तुम्हाला काही काम आहे का त्यांच्याकडे? ते येतील ना लगेच संध्याकाळपर्यंत, संध्याकाळ रात्रीपर्यंत येऊन जातील ते.
नक्की ना?
आता मला काय माहिती नक्की का नाही.
काही सांगितलं असेल ना कोणत्या इंटरव्ह्यूला गेलोय, काय गेलोय काय?
काहीच नाही सांगितलं.
काहीच नाही.
आता इंटरव्ह्यूला कशासाठी जाता?
अरे कोणचं काम आहे?
कुठे जाता? काही बी वर्करचं काम असेल, कसलं काम असेल, कंपनीमध्ये काम असेल, गेले असतील त्याच्यासाठी.
घरचं वाईना दारचे चालले करायला आहे की नाही? हा, घरी मुलूकभर कामं पडली आणि बाहेर लोकायचे काढायला चालली, असं झालं ना ते, बरोबर आहे की नाही? बाहेरच्या इंटरव्ह्यू द्यापेक्षा घरातल्या इंटरव्ह्यू करा ना. काय जा वाका जरा शेतीमध्ये कामं करा.
नाही जमत. सकाळी आपलं बोलणं झालं याच्यावरती, तरी पण तेच रडगाणं लावून ठेवलेलं एकसारखं.
असं तर नाही.
नाही जमत त्यांना तर नाही करणार ना ते.
खाता येतं का त्याला? ते नसेल येत ना, तिथं सांगावं लागत कोणाला. बोलता येतं, खाता येतं, पिता येतं, हिंडता येतं आणि शेतीतलं काम करता येत नाही.
तुम्ही खाऊन घ्या आणि तुमचे तुमचे काम आवरा ना लवकर पटापटा.
म्हणजे
खाऊन घ्या आणि काम आवरा पटापटा. काय करता वादावाद करून?
अरे वादावाद करायसारखं ठेवलंच काय तुम्ही मला सांगा ना या ठिकाणी. हा, वादावाद करण्यासारखं नाही मग काय आता हे असं?
देऊ का भाजी अजून?
नको मला काहीच नको, जाऊ दे. मोकार मुलूक आणली बरी, तूच खात बस घरात जाऊन. मा
आता आल नाहीये, आता तिखट म्हणत होते, आता आल नाही.
ती खटाई झाली ना, आळणी झाली ती. मग ती मीठ नसल टाकलं म्हणून ती आळणी झाली ती भाजी.
आल नाही.
ही पद्धत राहते का?
तुम्ही प्रत्येक भाजीमध्ये कारण शोधता, हे कमी आणि ते कमी. कोणती भाजी चांगली लागते तुम्हाला आतापर्यंत? हे घ्या पाणी घ्या.
तो काहीच नको मला. बरं आहे, बरं झालं उपकार केले तो, बरं इथपर्यंत आणलं, एवढं तरी नशीब मावलं. लग्न झालं पण पहिल्यांदा डबा दिला आणून तो मला.
मग लाईट गेली, मी आता काय करू मग आणून दिला डबा मग तुम्हाला.
हे का आंघोळीचं पाणी आणलं काय माल प्यायला?
प्यायचं पाणी येते, मी पिऊन दाखवू का?
हां पे बर, पिय पाहू बर. असं हा आंघोळीचंच आहे ना
प्यायचं पाणी पिलं ना मी पण.
तो आहे ना. मला तो अशी डोकं लावायलाच मजा नाही राहिली, कारण तेच ध्यानावर नाही ना आता. ते जर ध्यानावर असतं तर मग त्याशी डोकं लावायला सगळं व्यवस्थित जमलं असतं. तो नाही का मला म्हणतो माझी बायको आहे, मुंबईची बायको आहे, अशी बायको आहे, फॅशनेबल बायको आहे, असं करावं लागतं, तसं करावं लागतं.
मग आहेच आहेच ना मग.
आम्ही काय आमच्या बाप आहे समोर आमची अशी टाप हिंमत सुद्धा नव्हती बोलायची आमची.
बाप म्हटला असेल बस तर बसलो खाली, बाप म्हटला खाली खाली, बाप म्हटला वर वर.
आधी ना
हा आमच्या बापाचं सांगू राहिलो मी. आणि
आधी व्हायचं ना मग तसं, आता नाही होत तसं काही.
हा आता काय वेगळं झालं काय?
मग
काय का बरं सूर्य इकडं झाला का चंद्र तिकडं झाला?
आता कोणीच बापाचं नाहीचं जास्त ऐकत नाही.
हा मग मी काय म्हणून राहील तुला, सूर्य इकडं आला आणि चंद्र तिकडे गेला असं तर नाही ना काय झालं मग आता?
हा तसंच झालं मग.
हाय तेच आहे ना, पण पृथ्वी तीच आहे, जागा तीच आहे, जमीन तीच आहे, बाप आहे तोच आहे. मग असा काय बदल झाला? फक्त बायको वेगळी आली म्हणून बदल झाला, बाई दुसरी आली घरात म्हणून बदल झाला. हे सांग मला, बाकीचं नको सांगू मला.
आता माझ्यावरती आले का लगेच?
तुझंच नाही मग काय आता तो त्याच्या मुलूकभर कान भरून दिले का नाही मला सांग.
मी कशाला कान भरू त्यांचे?
अरे तुझ्यामुळे बिघडला तो, त्याची टाप नव्हती महापाशी बडबड करायची.
मी नाही बिघडवलं त्यांना.
आज तो माझ्या पायातली चप्पल त्याला यायला लागली, असा बडबड करू राहिला मा सांगतो तुला माहिती काही?
मग आधी तुम्हीच सांगायचं ना त्यांना एवढं. मग त्यांनी मला का माहीत का लग्न केलं?
अरे या लोकांच्या बाया घरात घुसल्या का घराचा सत्यानाश झाला, लक्षात ठेवा. बाय
लोकाच्या बाया म्हणजे दुसरी सून करूनच नसते आणली का तुम्ही?
अरे तू असू का दुसरी असू का तिसरी असू, कोणची बाई दुसऱ्या घरातली आली का त्या घराचा चौखाडाच झाला पाहिजे.
चौखाडा नाही म्हणत त्याला.
माझं कुटुंब असं होतं.
तुमच्या मनानुसार वागणं थोडी चालतं प्रत्येकाला.
मी काय म्हणतो, माझ्या मनासारखं नाही मग कसं? आज मी कष्ट करतो, मी घाम गाळतो या ठिकाणी. ते
आता मी माझ्या घरी जशी वागत असेल तशीच तर तुमच्या घरी वागते ना.
तू तुझ्या घरी जशी वागाय तशी वाग, इडं तसं नाही चालणार ना. इडं सगळं एकदम मोकळ्या मनाने राहायचं, मोकळ्या मनाने बोलायचं, जे लागलं ते हक्काने मागून घ्यायचं. पण नवऱ्याचे कानं भरायचे आणि त्यांना म्हणायचं तुम्ही बाहेर कामं करा आणि आम्हाला पैसे द्या.
मागतेच ना मी लाजते का?
हे उद्योग कमी करा जरा थोडेसे.
कामच करायला लावलंय ना मी, त्याने रिकाम टेकडं फिरायला लावलंय त्यांना.
कशाला सांगते काम करायला, त्याला इकडे तार पडायला लाव, काम करायला लावून ते जाऊ दे.
काहीच नाही नाही,
मी संध्याकाळी आल्या त्याच्याशी बोलतो, सुतमारीच्या त्याच्या आईला त्याच्याशी त्याचे कानपट जोडितो का नाही पाय मी.
ते करतील, जॉबच करतील ते, मला नाही माहिती.
त्याला जॉब आणि फीब नाही, तू उठून चाल घरात, डबा घे जाय घरात, कामं करण्यात घे गोताडे अंगाव.
मी शेती करू देणार नाही त्यांना, मी जॉबच करायला लावेल त्यांना.
आता तू कशी ती बोलतो, दोघायला ऊस काढून देतो तेव्हा कळेल, त्यालाही काढून देईल आणि तुलाही काढून देईल. या अंक वाटे मागायला येते तुम्ही जमिनीमध्ये पाहतच मग नाही पाहिजे ना.
नको पाहिजे वाटा
हे मी काय म्हणतो, वाटा नाही पाहिजे ना.
नाही.
अशी जमीन तुला सांगतो बाय, अशी देऊन टाकील, अशी हा दान करून टाकील, दान सगळी जमीन. पण बिकारचोट तुम्हाला हा पोराला देणार नाही.
पोराला नाही देणार, पण पोराला नाही देणार, दान करून टाकीतील.
कशी बोलली, दान करून टाकील एखाद्या याच्यात जाऊन मी ती अनाथ आश्रमाला देऊन टाकील सगळी. गोरगरीब बच्चे खातील बितील, मजा करतील, मा नाव काढतील, आयुष्यभर मा फोटो राहील तिकडे, लक्षात ठेव मेल्यानंतर. हा माझा शब्द ध्यानात ठेव. तू नाही करायचं ना तुम्हाला, नका करू कष्ट, येड जा तिकडे जाप करीत येडा, तुमच्या आईचे जात जावा तुमच्या शिका, जा निघा इकडून. जाप करायला निघाले तुमच्या आईचे जाप जावा तुमच्या शिका.